माय माऊली नमस्कार. श्री डोंगरेमहाराज श्रीमद भागवतकथासार आजपासून सुरू करत आहोत. तर तुम्ही अभिवाचनाचा लाभ घ्या, लाभ घ्या. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्य आदिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. सत्कर्मात अनेक विघ्ने येतात, त्या सर्वांच्या निवारणार्थ मंगलचरणाची आवश्यकता असते. श्रवणाला बसण्यापूर्वी मंगलचरण करावे. शास्त्र सांगते की देवदेवताही सत्कर्मात विघ्ने आणतात. त्यांना ईर्ष्या उत्पन्न होते की हा साधक नारायणाचे ध्यान करील तर हाही आपल्यासारखाच देव होईल. म्हणून देवांची प्रार्थना करणे आवश्यक होय. हे देवांनो, आपल्या सत्कर्मात विक्षेप करू नका. सूर्य आमचे कल्याण करो, वरुणदेव आमच्यावर कृपा करो. ज्याचे आचरण मंगलमय त्याचे ध्यान करण्याने, त्याला वंदन करण्याने, त्याचे स्मरण केल्याने मंगलाचरण होत असते. ज्याचे आचरण मंगल असते त्याचे मनन चिंतन करणेच मंगलाचरण होय. असे एक फक्त परमेश्वरच होत. श्रीकृष्णाचे नाम धाम मंगल होय. जगातील कोणत्याही वस्तूचे व जीवाचे चिंतन करू नका. ईश्वराचे चिंतन व ध्यान केल्याने त्याची शक्ती माणसाला मिळते. कर्मात अमंगलता कामामुळे होते. काम ज्याला स्पर्श करतो, ज्याच्यावर त्याचा प्रभाव पडतो, त्याचे सर्व काही अमंगल असते. श्रीकृष्णाला काम स्पर्श करू शकत नाही, म्हणून त्याचे सर्व काही मंगल हवे. ज्याच्या कामात मनात काम, त्याचे स्मरण केल्याने त्याचा काम तुमच्याही मनात प्रवेश करतो. सकामाच्या चिंतनाने सकामता येत असते. निष्कामाच्या चिंतनाने मन निष्काम होत असते. शंकराचे सर्व अमंगल आहे तरी त्याचे स्मरण मंगलमय होय, कारण त्याने कामाला जाळून टाकले. माणूस जोवर सकाम आहे तोवर त्याचे मंगल होत असते. ईश्वर पूर्णतः निष्काम आहे, म्हणून त्याचे ध्यान करा, स्मरण करा. परमात्मा बुद्धीच्या पलीकडे आहे. श्रीकृष्णाचे ध्यान करणारा निष्काम बनत जातो. श्रीकृष्णाचे ध्यान सतत करणे जमले नाही तरी हरकत नाही, पण जगातील स्त्री पुरुषांचे ध्यान मात्र कधीही करू नये. थोडासा विचार केल्याने हे लक्षात येईल की मन का बिघडते. जर जगाच्या चिंतनाने मन विकृत होत असते, प्रभूचे चिंतन स्मरण केल्याने मन सुधारते. जीव अमंगल आहे, प्रभू मंगल आहे. माणसाची कामवृत्ती जर नष्ट झाली तर त्याचे सर्व काही मंगल होते. जो कामाच्या अधीन नाही त्याचे नेहमी मंगलच होत असते. काम ज्याला मारू शकतो, पराभूत करू शकतो तो जीव होय, आणि कामाला जो मारू शकतो, पराभूत करू शकतो तो ईश्वर होय.
भागवतात 3 मंगलचरण होय. प्रथम स्कंदात व्यासांचे, द्वितीय स्कंदात शुक्राचार्यांचे आणि समाप्तीत सुतांचे. व्यासांनी ध्यान करताना म्हटले की एकाच स्वरूपाचे वारंवार चिंतन करा, मनाला प्रभूच्या स्वरूपात स्थिर करा. एकाच स्वरूपाचे वारंवार चिंतन केल्याने मन शुद्ध होते. परमात्म्याचे कोणतेही स्वरूप इष्ट मानून त्याचे ध्यान करावे. ध्यानाचा अर्थ मानस दर्शन. राम, कृष्ण, शिव कुणाही स्वरूपाचे ध्यान करा असे व्यासांनी मंगलचरणात म्हटले. एका कृष्णाचेच ध्यान करा असा व्यासांचा आग्रह नाही. फक्त कृष्णाचं ध्यान करा असा व्यासांचा आग्रह नाही. ज्या कुण्या व्यक्तीची ज्या स्वरूपावर निष्ठा त्या स्वरूपाचे ध्यान तिने करावे, तेच स्वरूप उत्तम होय. एकाच स्वरूपाची अनंत नावे. सनातन धर्माला अनुसरून देव अनेक होय. व्यासांच्या मंगलाचरणात कुणा एका देवाचा उल्लेख नाही. ईश्वर एकच, पण त्याची नावं स्वरूप अनेक होय. एकम सतः विप्रा बहुधा वदंती. ईश्वराची रूपे अनेक, पण तत्व मात्र एकच. दिव्यासमोर ज्या रंगाची काच धराल त्या रंगाचा प्रकाश पडेल. पूजन कोणत्याही देवाचे करा, पण ध्यान मात्र एका ईश्वराचे करा. रुक्मिणीची भक्ती अनन्य आहे, ती पूजन देवीचे करते, पण ध्यान मात्र श्रीकृष्णाचे करते. सर्व देवांना नमस्कार करा, सर्व देवांना नमस्कार करा, पण ध्यान मात्र एकाच देवाचे करा. ज्या स्वरूपाची आपल्याला आवड असेल, ज्यावर आपली श्रद्धा असेल, त्याच स्वरूपाचे ध्यान करा. ध्यान ध्याता ध्येयत यात एकतत्व असणे जरुरीचे होय. असे एकतत्व साधल्यावरच भगवत प्राप्ती होत असते. ध्यानाच्या वेळी इतर कुणाचे चिंतन करू नका. कुणाचा सचेतन व्यक्तीचे ध्यान करा, जड वस्तूचे नको. ध्यान करायचे असेल तर श्रीकृष्णाचे करा. अनेक जन्मापासून या मनाला भटकण्याची सवय झाली आहे हो, बरोबर की नाही? आपलंही मन सारखं भटकत असतंय. तुम्ही इकडे ऐकता, वाचता, बोलता, पण मन दुसरीकडे भटकत असतं. ध्यानाला बसले सर्वप्रथम संसाराचे विषय समोर येत असतात. हो, हे करू ते करू, हे राहिले ते राहिले, ते विषय मनात येऊ नये यासाठी परमेश्वराचं नामस्मरण वारंवार करा, जेणेकरून मन स्थिर होईल. मोठ्या स्वरात नामकीर्तन करा. कृष्ण कीर्तनाने जगाचे विस्मरण होते. रूप बघावे म्हणजे मन शुद्ध आणि पवित्र बनते. परमेश्वराचे ध्यान केल्याने मन शुद्ध होते. दान किंवा स्नान अधिकाने चित्तशुद्धी होत नसते. संसाराचे सतत चिंतन करीत राहिल्याने विकृत झालेले मन ईश्वराचे सतत चिंतन केल्याशिवाय शुद्ध राहणार नाही, होणार नाही. ध्यानाशिवाय मनोमिलन होऊ शकत नाही. डोळ्यांनी भगवंताचे दर्शन, मनाने स्मरण कराल तर तुम्हाला परमात्म्याची शक्ती मिळेल. ईश्वराचे ध्यान करण्याने ईश्वराची शक्ती देवाला जीवाला मिळत असते. ध्यान केल्याने ईश्वर आणि जीव यांचे ऐक्य होत असते. ध्यानाशिवाय ब्रह्मसंबंध होऊ शकत नाही. ध्यानाची परिपक्व दशाच समाधी होय. वेदांतात हिलाच जीवनमुक्ती म्हणतात. समाधी दीर्घकाळ राहिल्याने ज्ञान्यांना जिवंत मधीच मुक्तीचा आनंद मिळू शकतो. भागवतात वारंवार सांगितले आहे की ध्यान करा, जप करा. प्रत्येक चरित्रात या सिद्धांताचे वर्णन केले गेले. याला पुनरुक्ती दोष म्हणता येणार नाही. एखाद्या सिद्धांताला बुद्धीत स्थिर करायचे असेल तर तो सिद्धांत वारंवार सांगितला पाहिजे. भागवताच्या प्रत्येक स्कंदात या जप ध्यानाची कथा आहे. ध्यानाशिवाय ईश्वराचा साक्षात्कार होऊ शकत नाही. वसुदेव देवकीने 11 वर्ष ध्यान केलं तेव्हा त्यांना भगवंताची प्राप्ती झाली. भागवताचा आरंभ ध्यान योगाने झाला. जो माणूस ईश्वराचे ध्यान करीत असतो तो भगवंताला प्रिय होतो. साधन मार्गाचा आश्रय घेऊन ज्ञानी मुक्त होत असतो. ज्ञानाने ज्ञानी भेदाचा निषेध करतो. ज्ञानमार्गाचे लक्ष आहे ज्ञानाने भेद दूर करणे. भक्तीने भेद नाहीसा करून भक्ती मार्गाचे लक्ष आहे. ध्येय एकच होय. म्हणून भागवताचा अर्थ ज्ञानपर तसाच भक्तीपरही होऊ शकतो. मार्ग साधने भिन्न भिन्न आहेत, पण ध्येय एकच आहे. यामुळेच सद्गुण निर्गुण दोघांची आवश्यकता आहे. तसा तर ईश्वर अरूप निराकार, परंतु वैष्णव ज्या स्वरूपात तन्मय होतो ते रूप ईश्वर धारण करतो. सगुण निर्गुण दोन्ही स्वरूपाचे भागवतात निरूपण आहे. निर्गुण रूपाने प्रभू सर्वत्र आहे, सगुण रूपाने श्रीकृष्ण गोलोकात विराजत आहे. इष्टदेवावर पूर्ण विश्वास ठेवून असे ठाम समजा की जगातील सर्व जड चेतन पदार्थात भगवंताचा वास आहे. कर्म आणि लीला यात अंतर आहे. प्रभू जे करतो ती लीला आणि जीव करतो ते कर्म. कर्म बंधनकारक असते, कारण त्यात कर्त्याची आसक्ती, स्वार्थ, अहंकार असतो. ईश्वराची लीला बंधनापासून मुक्त करते, कारण असे आहे की ईश्वराला स्वार्थ अभिमान होऊ शकत नाही. ज्या कर्मात कर्तृत्वाचा अभिमान नसतो ती लीला होय. जीवाला परमानंदाचे दान करण्यासाठीच केवळ प्रभुलीला करीत असतो. लोण्याची चोरी, रासक्रीडा व इतर सर्व उपक्रमांना व्यासलीला म्हणतात. श्रीकृष्ण लोण्याची चोरी करतात, पण स्वतःकरिता नव्हे तर मित्रांसाठी. व्यास महर्षी ब्रह्मसूत्रात लिहितात, लोकवत तू लीला कैवल्यम. दैवी जीवांच्या कल्याणासाठीच भगवंत सामान्य माणसासारखे चरित्र घडवतात. जगाची उत्पत्ती ही देवाची लीलाच होय. स्थिती विनाश ही लीलाच होय. विनाशातही आनंद आहे. सर्वांचा द्रष्टा मी आहे. मीचा नाश होत नाही. हम म्हणजे मीचा नाश होण्यासाठी ज्ञानी पुरुष लीलाच म्हणतात.
मी ला ईश्वराचा अंश आहे, परंतु हा मी अहंकार रूप नसावा. भगवंताच्या ध्यानात तर तन्मयता आली नाही तर ईश्वराचे चिंतन सुरू राहील, त्याला सोडण्याचा प्रयत्न करा. ध्यानाच्या वेळी प्रथम संसारिक विषय डोळ्यासमोर उभे राहतील. प्रत्येक साधकाचा हाच अनुभव आहे. ईश्वराचे ध्यान जर जमले नाही तर हरकत नाही, पण संसाराचे, नरनारीचे, धनसंपत्तीचे ध्यान मात्र लागू नये. देवाचे दर्शन केल्यानंतर सुद्धा ध्यानाची आवश्यकता असते. मंदिराच्या ओट्यावर बसण्याच्या प्रथेची भगवंताचे ध्यान हाच हेतू आहे. मंदिरात ज्या स्वरूपाचे दर्शन केले असेल त्याचे ध्यान चिंतन ओट्यावर बसून करावे. सत्कर्म करताना अनेक विघ्ने उपस्थित होतात, त्याचा नाश परमेश्वराच्या ध्यानानेच होतो. आपण ज्यावेळेस भगवंताच्या मंदिरात जातो, मंदिरातनं दर्शन घेतल्यावर आपण ज्यावेळेस त्या ठिकाणी ओट्यावर बसतो काही सेकंद, काही मिनिट, त्यावेळेस भगवंताची जी मूर्ती तुम्ही बघितली तिचं जर ध्यान केलं तर नक्कीच आपल्याला आनंद मिळतो. मंगलाचरणात व्यास लिहितात, सत्यम परम धीमही, सत्यस्वरूप परमेश्वराचे आम्ही ध्यान करतो असे व्यासांनी लिहिले. कारण की जे ते मी कृष्णाचे ध्यान करतो आहे असे म्हटले असते तर शिवभक्त, दत्तभक्त, देवी भक्तांना असे वाटले असते की भागवत हा ग्रंथ श्रीकृष्ण भक्तांचाच आहे. व्यासांनी कोणत्या एका विशिष्ट स्वरूपाच्या ध्यानाचा निर्देश केला नाही, केवळ सत्य स्वरूप प्रभूचे ध्यान करण्यास सांगितले. ज्या कुणाला जे कोणते स्वरूप आवडत असेल त्याने त्याचे ध्यान करावे. जगात भिन्न भिन्न लोकांची आवड एकाच प्रकारची नसते. शिवमहिम्न स्तोत्रात लिहिले आहे, त्रयी सांख्य योगः पशुपतिमतम वैष्णवमिती प्रभिन्ने प्रस्थाने परमिदो मदाः पथ्यमितीः रुचीनां वैचित्र्या दृजकुटील नाना पथजुषां नृणामेको गम्यस्त्वमसि पयसामर्णव इवम. सांगोपांग वेद, सांख्यशास्त्र, योगशास्त्र, पाशुपतशास्त्र, वैष्णवशास्त्र इत्यादी भिन्न भिन्न मतानुयायी जन आपल्या आपल्या शास्त्राला सर्वोत्तम मानतात आणि आपापल्या मनोवृत्तीनुसार सरळ किंवा कठीण मार्ग दाखवितात. परंतु खरे तर हे आहे की सर्व भिन्न भिन्न शास्त्रानुयायीचे ध्येय प्राप्तिस्थान तर एकच आहे. ज्याप्रमाणे वाकड्या तिकड्या वाहणाऱ्या सर्व नद्या एकाच समुद्राला जाऊन मिळतात, त्याप्रमाणे हे सर्व भिन्न भिन्न मतानुयायी उपासक एका सत्य स्वरूप परमात्म्यात जाऊन मिळतात. प्रत्येकाची आवड श्रद्धा निरनिराळी असते. म्हणून परमात्मा शिव, गणेश, राम, कृष्ण अशी विविध रूपे धारण करतो. सत्य अबाधित अपरिवर्तनशील असते. सुख दुःख लाभ हानी यामुळे परमेश्वराच्या स्वरूपात काही फरक पडत नाही. गीतेत भगवंत म्हणतात की दुःखाच्या वेळीही ज्याचे मन उद्विग्न रहित असते, सुखाच्या वेळी जो निस्पृह असतो तो स्थितप्रज्ञ समजावा. श्रीकृष्णाने आपल्या वचनानुसारच जीवन घालविले. सुखदुःखाच्या वेळी तो समचितच राहिला. प्रभू रामचंद्रांना राज्याभिषेक वनवासाच्या वेळी एकाच प्रकारचा आनंद वाटत होता. 16,000 राण्यांची सेवा घेताना, सोन्याच्या द्वारकेत वास करताना, सर्वनाश होतानाही प्रभू श्रीकृष्णांना एकाच प्रकारच्या आनंदाचा अनुभव येत होता. श्रीकृष्ण उद्धवाला म्हणाला, उद्धवा, हे जग मिथ्या आहे, केवळ मीच एक सत्य. जग असत्य, परमेश्वर सत्य. भूत वर्तमान भविष्य या तिन्ही काळात जे एकसारखेच असते, ज्यात कोणताच बदल होत नाही ते सत्य होय. यामुळेच व्यास म्हणतात की आम्ही सत्याचेच ध्यान करतो, कुणा इतर देवाचे नाही. म्हणून सत्याचीच स्नेहभावना ठेवा. जर सुखी व्हायचे असेल तर सत्य स्वरूप परमात्म्यावर प्रेम करा. जग असत्य आहे, जगातील पदार्थ दुःखदायी आहेत. या कारणानेच ज्ञानी पुरुष जगाचे चिंतन न करता जग अनित्य आहे असे वारंवार म्हणायला सांगतात. ज्यांना परमेश्वराचे प्रत्यक्ष ज्ञान होते ते जगाला काहीच मानत नाहीत. स्वप्नातून जागे झाल्यावर ज्याप्रमाणे स्वप्न मिथ्या वाटत असते त्याप्रमाणे भगवंताच्या साक्षात्कारानंतर जग मिथ्या वाटते. ईश्वराचे एकच स्वरूप असते, त्याच्यावर काम, क्रोध, लोभ आदींचा परिणाम होत नाही. ईश्वर स्वतः आनंद रूप आहे. ईश्वराशिवाय जे काही दृष्टीस पडते ती सर्व माया असत्य आहे, भास मात्र आहे. खोट्या रुपयाचा कुणालाही मोह उत्पन्न होत नाही. होतो का मोह खोट्या उत्पन्नाचा? नाही. त्याप्रमाणे हा असत्य नकली संसाराचा लोभ धरू नका. स्त्री पुरुष मिलन सुखद आहे, पण वियोग अति दुःखद असतो. वियोग अशक्य अवश्य होणार हे लक्षात घेऊन या जगातील जीवाशी प्रेम करू नका. परमात्मा अविनाशी आहे म्हणून त्याच्यावर प्रेम करा. अंधारात दोरी सर्पासारखी भासते, पण तीच प्रकाश पडल्यानंतर कळल्यानंतर ही दोरीच आहे, साप नाही असे ज्ञान होते. हा सर्परज्जू न्यायाने या असत्य जगाला अज्ञानी मनुष्य सत्य मानतो. ईश्वराचे ज्ञान नसल्यामुळेच मनुष्याला जगाचा भास होतो व हे जग सत्य आहे असे वाटते. तसे तर दृश्य जग भ्रामक आहे, मिथ्या आहे, पण परमात्म्यावर आधारित असल्यामुळे ते सत्य आहे असे भासते. परमेश्वर सत्य आहे, मग जग त्याच्यावर आधारित आहे म्हणून ते असत्य असूनही सत्यच भासते. जगाचे अधिष्ठान आधार ईश्वर आहे. ईश्वर सत्य म्हणून जगही सत्य. जरी राजाने नकली मोत्याचा हार घातला असेल तरी तो राजा असल्यामुळे तो हार खऱ्या मोत्याचा आहे असे लोकांना समजते. पण गरीब माणसाचा खऱ्या मोत्याचा हार तो गरीब असल्यामुळे लोक खोट्या मोत्याचाच मानतील.
याचप्रमाणे हे जग नकली मोत्याचा हार आहे, तो ईश्वराने आपल्या गळ्यात घातलाय. जगात राहत असतानाही जगाला मिथ्या माना. दृश्यमान वस्तू नाशवंत असते. ईद दृष्टम तद नष्टम म्हणून बाह्य दृश्यमान जगाला केवळ आभास माना. भागवताच्या पहिल्या अध्यायाचा दुसरा श्लोक भागवताचे प्रस्तावना रूप आहे. भागवत श्रवणाचा अधिकार कोण हे इत्यादी विषयाचे विवरण या श्लोकात केले आहे. या ठिकाणी हा भाग संपला. पुढील भागात आपण पुढील कथा बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्वतोपत्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. बोला श्रीकृष्ण गोपाळ महाराज की जय.